जुनी पेन्शन लागू करा या मागणीसाठी बीडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर शासकीय कर्मचाऱ्यांनी मुंडण मोर्चा काढलाय. या मोर्चामध्ये शेकडो कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी मुंडण करत सरकारचा निषेध केला, तर सरकार विरोधात तीव्र घोषणाबाजी देखील यावेळेस करण्यात आली.
आणि आज आम्ही शासनाला तुमच्या माध्यमातून कळवू इच्छितो की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही वोट फॉर OPS ही मोहीम राबवणार आहे. वोट फॉर OPS मोहीम म्हणजे जो पक्ष आम्हाला पेन्शन देईल त्याच पक्षाला महाराष्ट्रातील 18 लाख कर्मचारी, त्यांचा परिवार, त्यांचा नातेवाईक हे मतदान करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल जसे हिमाचल प्रदेशमध्ये एक मुख्यमंत्री बोलला होता की तुम्हाला पेन्शन हवी असेल तर आमदार व्हा, तर तिथला हिमाचलच्या कर्मचाऱ्यांनी सत्ता बदल केला. तसाच सत्ता बदल आम्ही यंदा विधानसभेमध्ये करून दाखवणार आहे.
तर आपण हे दृश्य पाहतोय, जुन्या पेन्शन मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन केलंय आणि या पार्श्वभूमीवर मुंडण मोर्चा त्यांनी काढला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे मुंडण आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना बीडच्या माध्यमातून जे 1 नोव्हेंबर 2005 नंतर शासकीय सेवेमध्ये रुजू झालेले कर्मचारी आहेत, या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना सरसकट लागू करावी यासाठी आज पूर्ण बीड जिल्ह्यामधून सर्व विभागातील कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि आज शासनाचा प्रतिमात्मक निषेध म्हणून आज कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी मुंडन मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि आम्ही सर्वांनी शासनाचं निषेध म्हणून या ठिकाणी मुंडन केलेलं आहे.